खूप वेळा असं म्हणतात की तुम्ही हे खा किंवा हे ड्रिंक प्या तर मग त्याने तुमचं detox होणार आहे. Detox हे एक मुळात खूप मोठं मिथ आहे. जर कुठल्याही प्रकारचं detox किंवा काही खाऊन तुम्हाला detox होणार आहे वगैरे असं जर कोणी सांगत असेल किंवा हे खाणं सोडून द्या, म्हणजे फूड ग्रुप्स जर सोडायला सांगतायत तर मग तुम्हाला detox होईल असं जर कोणी सांगत असेल तर तेही अगदी ॲब्सोल्यूट थापा मारतायत. कारण आपल्या शरीराला डिटॉक्सिफिकेशनची एक्सटर्नल काही तुम्ही खाऊन detoxची गरजच नसते. आपले लिव्हर आणि किडनी जे आहे ते अगदी सक्षम असतात पूर्णपणे. आपल्याला डिटॉक्सिफिकेशन रोजच्या रोज आपलं detox जे काही असतं ते होत असतं. So you don't need any external help as such. तिसरं म्हणजे ज्याला मी म्हणते रेड फ्लॅग, की जर तुम्ही कोणी पण तुम्हाला ॲब्सोल्युटली की हे तुम्ही खाल्लं तर हे तुमच्यासाठी विष आहे असं जर सांगत असेल, की म्हणजे ग्लुटेन is poison किंवा डेअरी जर खाताय तर पॉइझन, किंवा जसं ज्या रीलमुळे आज आपण बोलतोय तर त्याच्यात हे परत परत केलं तर त्याच्यात विष तयार होतं किंवा असं जे म्हणजे विष हा शब्द जर वापरला जात असेल तर मग that's again a red flag. कारण एक लक्षात घ्या की विष किंवा ज्याच्यानी when we say that something is poisonous, जर विष काही विषारी आहे असं म्हणतोय त्याचा अर्थ हा होतो की ते घेतल्यावर आपण मरतो. असे खूप थोडे पदार्थ आहेत की ज्याच्यानी जे घेऊन आपण मरतो. आणि ऑल्सो the fact की पॉइझन हे जे आहे किंवा विष जे आहे हे डोस डिपेंडंट असतं. एक अगदी सोपं उदाहरण घेते इथे की सायनाइड, आपल्याला सगळ्यांना माहितीये की सायनाइड is toxic, की नाही? खूप पिक्चरमध्ये बघितलंय सायनाइडची रिंग हे केली आणि मग ते मेले ऑन the spot, की नाही? आता सायनाइड हे जे आहे हे आपल्या टोमॅटोत पण असतं, ओके. मग त्या अर्थाने जर तुम्ही टोमॅटोतलं सायनाइड खाल्लं तर आपण सगळे एव्हाना पार मेले. म्हणजे पोर्टुगीज पासून आधी तो देश मरायला हवा होता, कारण पोर्टुगीजांमुळे सगळीकडे आले टोमॅटोज, आणि मग आपल्या देशात असं रोजच आपण कांदा टोमॅटोची भाजी खातोय की नाही, सगळेच मरायला हवं होतं. पण because the quantity म्हणजे किती सायनाइड आहे हे खूप थोडं असतं, त्यामुळे like you can't say की something is poison, it's dose dependent. So always remember it's the dose that makes the poison. आणि असं असल्यामुळे जर कोणी तुम्हाला सांगते हे विष आहे, हे अजिबात करू नका, किंवा ग्लुटन हे तुमच्यासाठी इतकं वाईट आहे, किंवा डेअरी जे आहे ते अगदी सोडून द्या, याच्याने तुमचा नाश होणार आहे, नुकसान, असे जे एकदम मेजर मोठे क्लेम जे करत असतात की आयदर काहीतरी एकदम सुप्रीमली बेस्ट आहे किंवा एकदम फार कचरा आहे ते सोडून द्या, असे क्लेम जेव्हा येतात तेव्हा ते चूक असतात. So that should be another red flag.